अरिहंत संचलित आर.ए. पाटील पब्लिक शाळेत विज्ञान व कला प्रदर्शन कार्यक्रम उत्साहात संपन्न. प्रदर्शनात बाल विद्यार्थ्यांचा सहभाग. सीमा भागात शिक्षण क्षेत्रात अग्रेसर असलेल्या आर.ए. पाटील पब्लिक शाळेत विज्ञान व कला प्रदर्शन कार्यक्रम उत्साहात पार पडला. यावेळी दूरदुंडेश्वर शिक्षण संस्थेचे CEO B.A. पुजारी यांनी उपस्थित विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना म्हणाले की, बदलत्या विज्ञान युगाचे साक्षीदार व्हा, असं आवाहन त्यांनी केलं. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान शाळेचे चेअरमन व युवा नेते श्री उत्तम अण्णा पाटील हे होते. प्रदर्शन पाहणी दरम्यान युवा नेते उत्तम पाटील म्हणाले की, ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना आधुनिक तंत्रज्ञानाची ओळख व्हावी यासाठी विविध आर.ए. पाटील पब्लिक शाळेच्या वतीनं विविध उपक्रम राबवले जात आहेत. विज्ञान प्रदर्शनातून विद्यार्थ्यांनी उत्कृष्ट मॉडेल्स, प्रयोग आणि कला सादर केली असून पालकांकडूनही या उत्तम प्रतिसाद मिळत आहे. ही कौतुकास्पद बाब आहे. यावेळी शाळेतील सुमारे 700 विद्यार्थ्यांनी या कार्यक्रमात सहभाग दर्शवला. कार्यक्रमात संचालिका मीनाक्षीताई पाटील, चेअरमन युवा नेते उत्तम पाटील, सौ विनयश्री पाटील, सौ धनश्री पाटील, रीना अंगडी, नगरसेवक श्री प्रदीप माळी, श्री अभयकुमार मगदूम, श्री तुळशीदास वसवाडे, संचालक महादेव उल्पे, अण्णासाहेब भोजकर, RT. Chougula, coordinator Shamika Shah, CEO Balasaheb Hawale, Sandeep Magdum, प्राचार्य रुपाली देसाई यांच्यासह पालक व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. बोरगावहून प्रतिनिधी अजित कांबळे.
चॅनलला सबस्क्राईब केल्यामुळे बातम्या अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील.